नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण रोजच्या वापरातल्या पण छोट्या छोट्या वाक्यरचना त्या कशा बनवायच्या आणि कसं बोलायचं हेच आपण आज या सेशनमधून शिकणार आहोत. बघा, लेक्चर पूर्ण पहा, मगच तुमच्या लक्षात येईल, कारण की त्याचं पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, त्याच्यामध्ये अजून दोन वर्ब असतील तर त्याचा काय अर्थ होतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण अजून म्हणजे या सेशनमध्ये पूर्ण शेवटपर्यंत पाहणार आहोत. बघा, जर पूर्ण पाहिलं तरच तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि ह्या जे मी तुम्हाला वाक्यरचना कशा बनवायच्या हे शिकवतो, त्या वाक्यरचना आहे तसं तसं देत नाही. तुम्हाला काय शिकायचं की तो कन्सेप्ट फक्त तुम्हाला शिकून घ्यायचा आहे आणि त्यानुसार मग तुमच्या लाईफमध्ये तुम्ही त्या वापरा, बनवा आणि बोला. बघा, आता हे तुम्हाला छोटी छोटी वाक्यरचना बनवायची आहे. बघा, एका शब्दाची पण एक वाक्यरचना असते. काय? एका शब्दाची, राईट. मग आता तो कुठला शब्द आहे, कसा आहे, काय आहे, हेच आता आपण पाहणार आहोत. मग त्यासाठी तुम्हाला आधी ना वाक्यांचे प्रकार म्हणजे काय, types of sentences, types of sentences किती आहेत? चार आहेत. पहिला आहे तुमचं ॲसर्टिव्ह, दुसरा आहे इंट्रागेटिव्ह, तिसरा आहे तुमचं इम्परेटिव्ह, चौथा आहे तुमचं एक्सक्लामेटरी. बघा, तुमची इंग्रजीची वाक्यरचना कुठली असो, तुमचं इंग्लिश स्पीकिंग असो की तुमचं रायटिंग असो की नंतर तुमचा ग्रॅमॅटिकल भाग असो, तुमच्या ज्या वाक्यरचना आहेत ना ह्या चार मधूनच कुठल्या ना कुठल्या प्रकारामध्ये असते. मग आता जी तुम्हाला वाक्यरचना शिकवणार आहे ती जी वाक्यरचना आहे ती तुमची कुठली? Imperative sentence. आता इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय? आज्ञार्थी वाक्य. बघा, आपण एखाद्याला आज्ञा देतो आहे की नाही, त्यालाच तुम्ही काय अजून म्हणू शकता? कमांड, ऑर्डर, आहे की नाही. आता ही वाक्यरचना, हे झालं टाइप्स ऑफ सेंटेन्स. आता ह्या प्रकाराची वाक्यरचना आपण कशी बनवणार तेच आपण पाहणार आहोत. बघा, हे लक्षात आलं तुमच्या? ॲसर्टिव्ह म्हणजे काय? विधानार्थी वाक्य. इंट्रागेटिव्ह म्हणजे काय? प्रश्नार्थी वाक्य. इम्पेरेटिव्ह म्हणजे काय? आज्ञार्थी वाक्य. आणि एक्सक्लामेटरी म्हणजे काय की उद्गारवाचक वाक्य. बघा, या प्रत्येक वाक्यरचनांचा एक तुमच्या लाईफमध्ये रोल आहे. आता आज्ञार्थिक वाक्य बनवण्यासाठी तुम्हाला प्रथम तुम्हाला काय माहिती असणं गरजेचे? वर्ब्स. बघा, वर टायटल देतो मी, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय? आज्ञार्थिक वाक्य. आता हे समजण्यासाठी तुम्हाला आधी वर्ब्स माहिती असणं गरजेचे. काय? जेवढे तुमचे वर्ब्स पाठ तेवढ्या तुमच्या वाक्यरचना जास्त. बघा, to go, went, gone. बघा, या आहे फर्स्ट फॉर्म, या आहे सेकंड फॉर्म आणि हे थर्ड फॉर्म. आता ह्याला काय म्हणणार ग्रॅमॅटिकल भाषेमध्ये? प्रेझेंट, पास्ट आणि पास्ट पार्टिसिपल. ओके, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय की कुठल्या शब्दाचा वापर करायचा ते बघा. तुम्हाला ह्या शब्दाचा नाही, ह्या पण नाही, ह्या पण नाही, फक्त ह्या शब्दाचा तुम्हाला वापर करायचा आहे. काय? गो म्हणजे काय? जा. बघा, आज्ञार्थी वाक्याची सुरुवात नेहमी ही क्रियापदाच्या मूळ रूपाने होते आणि क्रियापदा पुढे जे असेल ऑब्जेक्ट ते असेल. बघा, जा, आपण एखाद्याला काय करतो? आज्ञा देतो, जा, है की नाही? तुम्ही काय झाली तुमची एक ती छोटी वाक्यरचना झाली. कम, ये, लिसन, ऐक, है की नाही? थिंक, विचार कर, है की नाही? स्टॉप, थांब. अशा ज्यावेळेस आपण वाक्यरचना बोलतो, ही जगातली म्हणजे आपण म्हणू शकतो की इंग्रजीतली खूप छोटी एका शब्दाची वाक्यरचना, पण ती कशामध्ये येते? इम्पेरेटिव्ह सेंटेन्समध्ये येते. बघा, हे तर तुमच्या लक्षात आलं. गो, जा, स्पीक, बोल, राईट, लिही, ब्रिंग, आण किंवा आणा, राईट, लिही किंवा लिहा. नंतर आहे तुमचं काय? टेक, घ्या किंवा घे, गिव्ह, दे किंवा द्या. बघा, हे एक तुमचं स्ट्रक्चर आहे, हे लक्षात घ्या. याला हे असं लिहून घ्या. फक्त काय वर्ब वापरायचं आहे तुम्हाला. ओके, वर्बची पण एक छोटीशी वाक्यरचना ती हीच. आलं लक्षात? मी त्याचे तुम्हाला डेरिव्हेटिव्ह बनवून दाखवलेले आहेत. आता त्याच्यानंतर बघा, पहिली काय रचना पाहिली आपण? फक्त क्रियापद, है की नाही? क्रियापदाचं मूळ रूप, मूळ रूपाची वाक्यरचना. फक्त काय केलं आपण, काय वापरलं तिथं? गो म्हणजे काय? जा. कम म्हणजे काय? ये. मी थोडंसं देतोय, बाकीचे तुम्ही वहीमध्ये बनवू शकता तुमच्या. स्पीक म्हणजे काय? बोल किंवा बोला. आता ह्यानंतरची रचना काय की बघा, सुरुवातीला काय घेतलं आपण? क्रियापद, म्हणजेच क्रियापद फर्स्ट फॉर्म आणि त्याच्यानंतर काय तुम्हाला देअर किंवा हिअर हे वापरायचे. म्हणजे बघा वाक्यरचना बघा, गो there. देअरचा अर्थ काय? तिकडे, तिकडे जा, आहे का? गो म्हणजे काय? जा. गो there. फक्त ह्या गोच्या नंतर काय वापरायचं तुम्हाला? देअर किंवा here. Go there म्हणजे काय? तिकडे जा.
कम here म्हणजे काय? इकडे ये. स्पीक there, तिकडं बोल. राईट here, इथं लिही. आलं लक्षात? देअर आणि हेअरचा अर्थ काय? देअर म्हणजे तिकडं आणि हेअर म्हणजे इकडं. ओके, आलं लक्षात? ह्याच्या तुम्ही अजून डेरिव्हेटिव्ह बनवू शकता. फक्त काय करायचं, ही रचना लक्षात ठेवायची. पहिल्यांदा व्ही वन, त्याच्यानंतर देअर आणि हेअर वापरायचं. आता तिसरी रचना बघा. आता काय तिसरी रचना. आता ह्याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, क्रियापद, नंतर काय करायचं तुम्हाला, क्रियापदाचं पहिलं फॉर्म, नंतर आहे तुमचं accusative form, sorry accusative case म्हणजेच कर्त्याची द्वितीया. लिहून घ्या, कर्त्याची द्वितीया म्हणजे बघा कर्त्याची द्वितीया का असते, जसं की बघा आय असेल तर त्याची द्वितीया काय मी, वी असेल तर त्याची द्वितीया अस, यू असेल त्याची द्वितीया यू, दे असेल देम. बघा हे तुम्हाला ह्या द्वितीया पाठ असल्या पाहिजेत तर तुम्हाला ह्या वाक्यरचना बनवता येतील. बघा लक्षात ठेवा, जर तोपर्यंत तुम्हाला हा चार्ट पाठ नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या वाक्यरचना ह्याच्या बनवता येणार नाही, तुम्ही गडबडणार, राईट. बघा बघा सुरुवातीला काय करायचंय, आता ह्याच्यामध्ये बघा काही वर्ब्स आहेत की त्याच्यानंतर तुम्ही ॲक्युझेटिव्ह फॉर्म नाही वापरू शकत. बघा मी आता इथं घेतलं गो हिम, त्याला जा, असं होतं का? नाही होत, है की नाही. कम हिम होतं का? नाही. तर मग आपल्याला काय करायचं, थोडंसं मराठीमध्ये पण आपण थोडंसं आकलन करायचं की अरे हा गो हिम म्हणलं तर होईल का? नाही होणार, है की नाही. मग आपल्याला कुठले वर्ब्स तिथं वापरले पाहिजे जे की तिथं सुटेबल आहेत ते. जसं की बघा send him, send him there, काय त्याला तिकडे पाठव, काय त्याला तिकडे पाठव. फोन, फोन हर म्हणजे काय, फोन हर टुमॉरो म्हणजे उद्या तिला कॉल कर. म्हणजे काय, इथं वर्बचं फर्स्ट फॉर्म घेतले आणि त्याच्यानंतर ॲक्युझेटिव्ह फॉर्म आणि नंतर काय ऑब्जेक्ट काय असेल ते असेल. ओके, त्याच्यानंतर लिव्ह it to me. बघा लिव्ह it to me, बघा हे ॲक्युझेटिव्ह फॉर्म आहे. इट कशाचं फॉर्म, ॲक्युझेटिव्ह इटचं, इटच होतं आणि त्याचं तृतीय होतं इट्स, म्हणजे लिव्ह it to me हे माझ्यावर सोडून. आता त्यानंतरची रचना पहा कशी आहे की तुम्हाला आज्ञार्थी वाक्यात काय करायचे, क्रियापदावर जोर देण्यासाठी किंवा आग्रह व्यक्त करण्यासाठी काय वापरायचे तुम्हाला, डू वापरायचं. लक्षात ठेवा काय करायचंय, डू वापरायचे.
काय आज्ञार्थी वाक्यात क्रियापदावर जोर देण्यासाठी किंवा आग्रह व्यक्त करण्यासाठी अशी जेव्हा ती वाक्यरचना असते मराठीतली, बघा आपण म्हणतो ना की तुम्ही नक्की या, अवश्य या, जरूर या, तुम्ही चहा प्याच, आहे की नाही, तुम्ही आमच्याकडे जेवण कराच, अशा ज्यावेळेस ज्या वाक्यरचना असतात मग त्यांची सुरुवात नेहमी तुम्हाला कशाने करायची? डू. आणि त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला? वर्ब घ्यायचा, जो कुठला असेल वर्ब. जसं की बघा do come म्हणजे इथं करणे, डूचा अर्थ झाला आणि कमचा अर्थ झाला येणे, बरोबर. करा किंवा या असा अर्थ होईल का? नाही. इथं डू कमचा अर्थ काय की तुम्ही नक्की या. बघा नक्की या, अवश्य या किंवा जरूर या. ओके, do come again म्हणजे तुम्ही पुन्हा जरूर या किंवा नक्की पुन्हा या, हे की नाही, बरोबर. बघा ह्याच्या पुढे तुम्ही काय प्रिपोजिशन पण वापरू शकता, आलं लक्षात. म्हणजे नक्की या, अवश्य या, जरूर या असं ज्यावेळेस तुम्हाला बोलायचंय त्यावेळेस काय तुम्हाला सुरुवातीला डू घ्यायचंय. जसं की बघा ह्याच्यानंतर तुम्ही इथला वर्ब चेंज केला, ह्याच्याऐवजी तुम्ही दुसरा वर्ब घेतला, जसं की do speak there, तिकडे नक्की बोला, अवश्य बोला. Do right there, तिकडे नक्की लिहा, हे की नाही, नक्की सॉरी अवश्य लिहा. त्यावेळेस काय तुम्हाला ही रचना वापरायची. डू नंतर काय करायचंय तुम्हाला? कम घ्यायचंय. कम म्हणजे काय की थोडक्यात तिथं वर्बचं फर्स्ट फॉर्म घ्यायचंय. आता हे झालं तुमचं ह्याची रचना <clears throat> डूची. आता हे जे आज्ञार्थिक वाक्य आहे, आता ह्याचं तुम्हाला काय करायचंय की निगेटिव्ह. बघा खूप सोपा कन्सेप्ट आहे. ह्याचं काय करायचंय तुम्हाला निगेटिव्ह. मग ह्याचं निगेटिव्ह करताना ह्याचा अर्थ काय होतो? करू नका किंवा करू नकोस किंवा नंतर आहे अं, काय म्हणतो त्याला, करू नको, करू नका किंवा करू नकोस, नका, नको, नकोस, हे की नाही. बघा यासाठी आपल्याला काय करायचंय, सुरुवातीला डोंट वापरायचे. काय काय करू नका, नकोस किंवा नको, एकच आहे. बघा सुरुवातीला काय डोंट वापरा किंवा do not वापरा, हे सुरुवातीला तुम्हाला घ्यायचंय, बरोबर. Don't come, don't come here म्हणजे इकडं येऊ नको. आता तुम्हाला असं म्हणायचं की पुन्हा तू इकडे येऊ नको, don't come here again. आता हे तुमच्या पद्धतीने तुम्ही वाढवू शकता. Don't come here again, पुन्हा इकडे येऊ नकोस, म्हणजे तुम्ही काही दिली त्याला आज्ञा. ह्याचं डझंट होणार नाही. बघा आज्ञार्थिक वाक्यामध्ये तुम्हाला डोंट किंवा do not वापरायचे. जसे की बघा don't tell me anything, काय don't tell me anything. मला काही सांगू नकोस, आहे की नाही? मला काही सांगू नकोस. Don't stand out there in the rain, come in here. म्हणजेच काय की तिकडं पावसात उभा नको राहूस, आतमध्ये ये. बघा, ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ह्यानंतरचं जे लेक्चर असेल किंवा ह्यानंतर जो कन्सेप्ट असेल तो लवकर घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.